नमस्कार मित्रांनो, स्वागत पुन्हा एकदा तुमचं. मित्रांनो, 9 तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा या देशाच्या प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली. म्हणजे जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर लागोपाठ तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदावर येण्याचा बहुमान जो मिळाला आहे, त्यामध्ये नरेंद्र मोदी हे दुसरे व्यक्ती आहे. ही शपथविधी एकीकडं चालू असताना दुसरीकडं जम्मू काश्मीरमधल्या raisi जिल्ह्यामध्ये तीर्थकरूंनी भरलेल्या एका बसवरती काही अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. यामध्ये 10 लोकांचा, 10 निरपराध लोकांचा बळी गेला आणि 35 लोक यामध्ये घायल झाले. मित्रांनो, हा जो हल्ला झाला, या हल्ल्यानंतर काश्मीर घाटीमध्ये इंटेलिजन्स एजन्सी असतील, IB असेल, NIA असेल, त्यानंतर आर्म फोर्सेस असतील, जम्मू काश्मीर लोकल पोलीस असेल, हे सर्व लोक रेड अलर्टवर आहेत. प्राथमिक माहिती जसं मीडिया रिपोर्टनुसार येते, त्यानुसार ह्या हल्ल्यामागं काही विदेशी दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्व होते. विदेशी म्हणजे तुम्हाला माहिती की पाकिस्तानी दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्व होते, अशी वरवरची माहिती येते. पाकिस्तानकडं समजा खायचे जरी वांदे झाले तरी ते दुसऱ्याच्या घरामध्ये डोकून दुसऱ्याच्या अन्नामध्ये पाणी ओतण्याचं काम ते नेहमीच करत असतं. त्याला पारखा खायला नसताना ती भीक मागून खात जरी असले तरी दुसऱ्याच्या भाजीमध्ये मिरची टाकायचं काम हे पाकिस्तान नेहमी करत असतं. तर या सर्व घटनाक्रमानंतर मित्रांनो, ट्विटरवरती एक महिन्यापूर्वी जे ऑल आईज ऑन RAFA नावाचं एक वाक्य ट्रेंड करत होतं, ते वाक्य ट्रेंड करणारे जे बॉलिवूडचे सेलिब्रिटी होते, बॉलिवूडचे सुपरस्टार होते, हे बॉलिवूडचे सुपरस्टार या जम्मू काश्मीरमधल्या हा जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आहे, 10 निरपराध लोकांचा बळी या हल्ल्यामध्ये गेला आहे, या हल्ल्यानंतर तोंडाला कुलूप लावून गप्प बसले. मित्रांनो, ह्यावरून आपल्याला ह्या लोकांची हिप्पोक्रेसी लक्षात येते. ही जी सगळी बॉलिवूडवाली गँग आहे, ही जी सगळी लिब्रांडू गँग आहे, ही जी सगळी लेफ्टी गँग आहे ना, ही गँग फक्त एकाच एकाच गोष्टीची यांना भाषा कळते, ती म्हणजे पैशाची. पैसे घेऊन पॅलेस्टाईनचा नेरेटिव्ह चालवणारे ही लोक आज ह्या जम्मू काश्मीरमधले झालेल्या घटनेवरती गप्प आहेत. यावर तुमच्या लक्षात येईल की ज्या पॅलेस्टाईनचा, जो पॅलेस्टाईन यांच्यापासून जवळपास 4-4,500 किलोमीटर लांब आहे, त्या पॅलेस्टाईनसाठी ही लोक सोशल मीडियावरती हॅशटॅग करतात, ट्रेंडिंग चालवतात. ते लोक आज जम्मू काश्मीरमध्ये झालेली जी घटना आहे त्या घटनेवरती 2 दिवस झाले यांच्या तोंडातून शब्द फुटत नाही आहे. खंडन करण्याचं लांब, हॅशटॅग ट्रेंडिंग चालवण्याचा नंतरचा विषय राहिला, पण हे या लोकांनी साधं या घटनेचं खंडनसुद्धा केलं नाही. पॅलेस्टाईनसाठी नेरेटिव्ह चालवणारे, सोशल मीडियावरती नेरेटिव्ह पसरवणारे, हॅशटॅग चालवणारे, ट्विटर खेळणारे सगळी गँग चिडीचूप झालेली आहे. हे लोक मित्रांनो स्वतःच्या देशातल्या, स्वतःच्या देशामध्ये झालेल्या, म्हणजे याआधी तुम्ही पुलवामा अटॅक असेल, त्यानंतर मित्रांनो त्यानंतर झालेला उरीमधला हल्ला असेल, आहे ना, या हल्ल्यावर सुद्धा हे लोक गप्प होते. यावरून आपलं असं लक्षात येतं, ही जी सगळी बॉलिवूडची लिब्रांडू गँग आहे, जे स्वतःला सॅक्युलर आणि लिबरल म्हणतात, त्यांचं हे जे सेक्युलरिझम आहे ना, हे पर्टिक्युलर एका फक्त धर्मासाठी असतं. हे आता आपल्याला यातून लक्षात येते. कारण आपल्या देशात घडणारी घटना याच्यावरती गप्प राहायचं आणि परदेशी शक्तींचा नेरेटिव्ह काही पैशांसाठी, काही ढेल्यांसाठी 4,500 किलोमीटर लांब असणाऱ्या फिलिस्तीनच्या नावाने ट्विटरवरती रडायचं आणि ऑल आईज ऑफ रफा म्हणायचं. याच्यावरून ह्या लोकांची क्वालिटी काय हे तुम्हा आम्हा सर्वांचे जे सामान्य माणसे यांच्या लक्षात आलं पाहिजे. मित्रांनो, ही जी घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. 370 हटवल्यानंतर एवढ्या मोठ्या स्केलचं जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला नव्हता, हा झाला आहे. आणि टायमिंग पण ज्यावेळेस भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार येतं आहे, नरेंद्र मोदी पंतप्रधान होत आहे, त्याच वेळेस हा हल्ला झाला आहे. आणि हल्ल्याचे कनेक्शन आता थेट पाकिस्तानपर्यंत पोहोचतात. त्यामुळं घाटीला जे लोक डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत होते, जे लोक घाटीमध्ये अनस्टेबल करण्याचा प्रयत्न या काश्मीर व्हॅलीमध्ये करण्याचा प्रयत्न करत होते, त्या लोकांनी पुन्हा एकदा वरती डोकं काढले आणि यांचं डोकं लवकरात लवकर चेचण्याचं काम हे जे आपले संरक्षण खातं आहे, होम मिनिस्ट्री आहे, आपले जे इंटेलिजन्स एजन्सी आहे, त्यामध्ये रॉ असेल, NIA असेल, IB असेल, यांनी त्वरित करायला पाहिजे.